आज महाराष्ट्र केसरी मैदान निमसोड चितोळी नगर इथे पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरला आपला आणि आपल्या जोडीला जोडीला पळाला पळाला त्याच्या दुर्गा जो की नवीन चेहरा होता आज आज मोहित शेट आपल्या सोबत आहे मोहित शेट आज नवीन चेहरा परत एकदा एक नंबरचा मानकरी काय सांगाल आज त्यात मजा आहे नवीन चेहरा घेऊन एक नंबर करायला खरी मजा येते एक नंबरचे पे करून एक नंबर करण्यात ह्याला अर्थ नाहीये ते कोणी बी करू शकतो काय पायरा शोध नाही काढायला ते मामांनी शोधून काढलं कारण का रोज हे चालू होतं की हो पायरा तो पायरा मस्त स्टोऱ्या बिड्या कोणाच्या पण पडत होता बरं अचानक भयानक मैदानात आल्यावर सगळ्यांना जवळ बैल जोट्यात आला तेव्हा सगळ्यांना काढलं की

अप्पा ड्रायव्हर यांनी खरं सांगितलं की मला इच्छा होती माझं स्वप्न झालं पूर्ण बोलाल त्याला दिला बघा सोडली आज काय सांगा तुम्ही नाही ड्रायव्हर मला प्रत्येक मैदानात जे भेटन ते बोलायचे की आबा मला एक चान्स द्या एक चान्स द्या त्यांना सकाळी मी फोन केला की गाडी हाणायला लागते ते म्हणले हंतो तो बिंदास काय विषय ना काही मी त्यांच्या डोळे दाखवून विश्वास ठेवला आणि गाडी बसवलं आणि उर्मिला ताईंचं पण कौतुक करावं कारण अप्पा ड्रायव्हर खरं तर त्यांच्या नंदीवर असतात पण त्यांनी म्हटलं की त्यांचं पण स्वप्न पूर्ण झालं म्हणजे पळवण्याचं काय सांगाल नाही काय आता बोलण तेवढं कमीच आहे नक्कीच एकंदरीत आज खऱ्या अर्थानं म्हणजे धक्का देतो सुखद धक्का देतो आणि तो करून दाखवतो अक्षरशः फरकाने सेमी असेल फायनल झालाय काय होतं तुम्हाला ज्यावेळी फायनल जा फायनल रिएक्शन काय होतं ज्यावेळी खाली खूप वेळा गाडी थांबत नव्हती काय नक्काच बकासूर चा शेजारचा बैल हल्ला की बकासूर बी हलतो कारण का दुर्गा जरा नाही का थोडासा उड्या मारायचा त्याने उडी मारले की बकासूर थांबत नव्हता की त्याला वाटतं तो गेला की चला लवकर आपलं बी आगामी नियोजन काय असेल बारा तारखेला दिसेल बारा तारखेच्या मैदानामध्ये आज एकाज एकाज आज एकाच एक तारखेला पाळला दोन फेरे दोन तीन तारखेला दोन फेरे पाळला आणि आज पाच तारखेला तीन फेरे पाळल्या दिवसाचा फक्त एक दिवसाचा बैलाच्या थोडस पायाला लागलेलं काय लागले माग पायाला दोरी कासली तर पुढे बैलाच्या पायाची पत्रेला पत्री चिटकते ते

साम्राज्याला पण घेऊन आला होता तो पण सुंदर असा त्याने गट पास केला होता काय काढला सेमीला काय जरा हरजीत असते प्रत्येक मैदानात आता त्यावेळेला दिवसांनी बाहेर काढला मोरगावच्या मैदानात फायनल ला होता त्याच्यानंतर आजच बैल बाहेर काढला नक्कीच कुठेतरी आज एक समाधान आहे की बाकासूर ज्यावेळी पळतोय नवीन चेहऱ्यात कारण सोशल मीडियावर खूप चर्चा नवीन चेहरा त्यावेळी बाकासूरचा एक नंबर फिक्स असतो आणि रात्री तुम्ही म्हटलं होता बाईटमध्ये पण की नियोजन कॅन्सल होईल पण एक सुखद धक्का देतात प्रत्येक वेळी पब्लिकला त्याच्याबद्दल काय नाही आलं बैलाचं काही नियोजन नव्हतं बैल पाळवायचं मनातच नव्हतं कारण का आरामावर पाळवणार होतं बैल आणि पण ह्या फाटीला मैदान पडलं निमसोडच्या त्यामुळं भरपूर फोन आले की बैल यायला लागतं बैल यायला लागतं पण आणि ही फाटी बी आपल्याला आवडते त्यामुळं की मामांना बोललो की करूया मैदानाचं नियोजन आणि बैल पळू आपला आणि त्याच्यानंतर मग बैल आरामावर ठेवू बाकी अजून बारा तारखेला साम्राज्य पण असेल तर नसेन विराट आणि बकासूर असेल विराट आणि बकासूर विराट घेऊन येणार हो विराटला किती गॅपवर काढतात आता विराट आता सात तारखेला पाहताना दिसन सात तारखेला आता हो अमरावपूरला दुसऱ्याच्या मैदान विराटला बी भरपूर स्पीड आहे त्या बैलपूरला की तो पण कोणाला ऐकत नाही म्हणजे आज विराटला अचानकच तुम्ही आज सोने मध्ये आपण बघितले एकाच गटात गाडी आली ती पण आज काय सांगितलं विराट बघ नाही विराट एक चांगला नंदी पळतो आणि आपल्या नियोजनात पळतो भरपूर स्पीड आहे त्याला आणि सात तारखेला दिसून चांगल्या योजना नाही आपली टीम आहे सूरज सगळी नाही भागात मैदान असले की ती कंटिन्यू बकासोरब सोबत असतात सेवा करायसाठी विजय जाधव हा तुमकर लोखंडे तुमचं नरेंद्र सावंत गाव कुठलं तिघांचं दिवड दिवड सगळे दिवडचे बघा एवढ्या लांब होऊन देवाची सेवा करण्यासाठी देतात नाही थोडक्यात मोहित काय सांगाल या तुमच्या सुट्टी मेकर असतील किंवा आता आपले एक जेव्हा भावाचे भाऊचे पण हे असते सुरज असते सगळे आपले मित्र आहे त्यामुळं काय आनंदच असतोय सब मित्रांशिवाय कुठलीही गोष्ट पूर्ण होत नाही एका आनंदीमुळे हे नातं निर्माण झालंय काय सांगा त्याविषयी नाही काय आनंद वाटतो आपल्याला आपले फॅन्स वाढत जातात आपले मित्र संबंध वाढत जातात त्यातच आपल्याला आनंद आहे मोहिल शेट चालत धन्यवाद खूप खूप शुभेच्छा धन्यवाद